सरकारला माझी विनंती आहे की नदीपात्रामध्ये असणारे जी घरं आहेत त्या घरांना उंच टेकडीवर सरकारने बांधून दिले पाहिजे. जे भूमिहीन आहे, ज्यांना जमीन नाही आहे त्यांना सरकारने जमीन दिली पाहिजे, त्यांना सरकारने घर बांधून दिलं पाहिजे आणि त्यांना अधिकचा मोबदला. आता शेतकरी आहे 2 एकर, 3 एकर, 4 एकर, त्याला मात्र सरकार एकरी मदत करणार, पण भूमिहीन शेतकऱ्यांचं काय?
सोलापूर जिल्ह्यातील सीना नदीला प्रचंड असा महापूर आला, त्याचबरोबर अतिवृष्टीने या सोलापूर जिल्ह्यातील प्रचंड असं शेती पिकांचं ज्या शेतीकाठची जी नदीकाठची जी गावं होती त्यांचं देखील मोठं नुकसान झालेलं आहे. या गावांना किंवा पूरग्रस्त भागांना मोठ्या प्रमाणात राज्यातून मदत येताना दिसत आहेत. RPI Athawale गटाच्या वतीने देखील मोठी मदत पुण्यातून या ठिकाणी परशुराम वाडेकर यांनी आणलेले आहे. आपल्यासोबत परशुराम वाडेकर सर आहेत. सर, काय सांगाल, काय मदत आपण या पूरग्रस्तांसाठी घेऊन आलात?
जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. आज आम्ही पुणे शहरातून प्रभाग क्रमांक 8 माजी उपमहापौर सुनीता परशुराम वाडेकर यांच्या वाढदिवसानिमित्ताने पुण्यामध्ये आम्ही आव्हान केलं होतं की सोलापूर आणि मराठवाडा पावसामध्ये उद्ध्वस्त झालेल्या कुटुंबाला मदत द्यायची. त्यामुळं आमच्या प्रभागातील सगळ्या नागरिकांनी 500, 1000, 2000 असे रुपये देऊन आम्ही हे काही शालेय साहित्य आणि काही रेशनिंगचे किट या ठिकाणी बनवले आणि ते आज या ठिकाणी आम्ही घेऊन आलो. खरं म्हणजे या पूरग्रस्त भागामध्ये आम्ही आल्यानंतर अनेक लोकांचं नुकसान झालेलं दिसतंय. जे भूमिहीन आहेत, ज्यांना जमिनीच नाही आहे, अशा लोकांना सरकारने अधिक मदत दिली पाहिजे, त्यांचं पुनर्वसन चांगल्या ठिकाणी केलं पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि आज आम्ही आमच्या प्रभागातून ही छोटीशी मदत इथपर्यंत घेऊन आलो. आता इथून आम्ही परांडा तालुक्यामध्ये जाऊन तिथं देखील ही मदत देणाऱ्या विद्यार्थ्यांना मदत आहे. आमची छोटीशी मदत आहे, आम्ही फार मोठी करू शकत नाही, पण तेवढी होईल ती त्या सद्भावनेने आम्ही इथपर्यंत आलेलो आहे. मी पुन्हा एकदा ज्यांनी आम्हाला मदत दिली आम्ही त्या सगळ्यांचे देखील आम्ही आभार मानतो आणि या पूरग्रस्त सगळ्या नागरिकांच्या दुःखामध्ये आम्ही सहभागी आहोत. जेवढं शक्य होईल तेवढं आम्ही करू. अजूनही आम्हाला काय वाटलं पुन्हा या ठिकाणी येऊ, पण सरकारला माझी विनंती आहे की नदीपात्रामध्ये असणारे जी घरं आहेत त्या घरांना उंच टेकडीवर सरकारने बांधून दिले पाहिजे. जे भूमिहीन आहे, ज्यांना जमीन नाही आहे त्यांना सरकारने जमीन दिली पाहिजे, त्यांना सरकारने घर बांधून दिलं पाहिजे आणि त्यांना अधिकचा मोबदला. आता शेतकरी आहे 2 एकर, 3 एकर, 4 एकर, त्याला मात्र सरकार एकरी मदत करणार, पण भूमिहीन शेतकऱ्यांचं काय? जे दुसऱ्याकडे जाऊन काम करतात त्यांना सरकारने, मोदी साहेबांनी, फडणवीस साहेबांनी अधिक मदत करावी. आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही इथपर्यंत आता ही मदत घेऊन आलो, तर ही मदत गव्हर्नमेंटने देखील लवकरात लवकर अधिक स्वरूपात जाहीर करावी अशी या ठिकाणी आवाहन करतो. आणि पुन्हा एकदा आज आम्ही पुण्यावरून अविनाश कदम, निलेश, या ठिकाणी आदरणीय कांबळे कांबळे साहेब, कसबे साहेब, चंदन शिवे साहेब, या भागातील रिपब्लिकन पक्षाचे सगळे कार्यकर्ते आज या आम्ही जे आणलेल्या किट वाटपामध्ये सहभागी झाले, त्यांचं देखील मी मनापासून कौतुक करतो. थांबतो, धन्यवाद.
साहेब, महत्त्वाचा प्रश्न, शेतकऱ्यांसाठी सरकार म्हणजे दिवाळीपूर्वी मदत देऊ, खात्यावर पैसे जमा होतील, परंतु अद्याप हे होताना दिसत नाही.
नाही नाही, काम चाललं असेल, कारण की सोलापूर मराठवाडा खूप इफेक्टेड झालेला आहे. कधी पाऊस आला नाही, अचानक एवढा पाऊस आला आणि घरं उद्ध्वस्त झाली. त्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. पण माझी मागणी अशी आहे की ज्या लोकांना शेती नाही आहे, ज्या लोकांना जमीन आहे, जे शेतमजूर आहेत, जे दुसऱ्याच्या शेतावर जाऊन काम करतात, नदीपात्रामध्ये ही जी लोकं त्यांची घरं आहेत, त्या लोकांना सरकारने टेकडीच्या ठिकाणी जिथं पुरामध्ये उद्ध्वस्त होणार नाही अशा ठिकाणी सरकारने घरं बांधून घरकुलाच्या मार्फत दिले पाहिजे. त्यांना अधिकची मदत सरकारने केली पाहिजे. शेती आहे, जमीन आहे, त्यांना आता एकरी पैसे मिळणार, पण शेतमजूर ज्यांचा शेतीच नाही आहे त्यांचे काय होणार आहे? मग त्यांना ती मदत व्हावी. जर या ठिकाणी अजून काही मदत झाली नसेल तर मी नक्की मुख्यमंत्री साहेब आहेत त्यांच्याशी आमचं कनेक्टेड आहे, त्यांना आम्ही ताबडतोब संपर्क करून या भागातील गावातल्या लोकांना तातडीने सरकारची मदत कशी देता येईल हे देखील आम्ही नक्की याचा प्रयत्न करू.
साहेब, आठवले साहेब नेहमीच जनसामान्यापर्यंत पोहोचणारे नेते आहेत, अगदी तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचतात, येतात, नेहमी मदतीला धावून येतात. आठवले साहेबांच्या कानावर हा विषय कधी घालाला आणि ज्या गावगावच्या ज्या दलित वस्त्या आहेत त्यामध्ये मदतीत जे गावोगावी आलेले आहेत त्यामध्ये भेदभाव झाल्याच्या घटना देखील घडलेल्या आहेत, तशा तक्रारी देखील आलेल्या आहेत, तर यावर आठवले साहेबांपर्यंत कशी ही माहिती पोहोचवाल?
या ठिकाणी आता ही मदत मी जेव्हा घेऊन आलो तर त्यांना फोन करूनच मी इथपर्यंत आलेलो आहे. त्यांनी देखील यामध्ये लक्ष घातलेलं आहे. ते मोदी साहेब आणि फडणवीस साहेबांशी बोलणार आहेत, ते बोलतसुद्धा आहेत. आणि म्हणून या ठिकाणी आता खूप मोठ्या प्रमाणात लोकांना मी जे दानशूर लोक आहेत, जे सोलापूरच्या भागात आमच्याकडे राहतात, पुण्यात राहतात, मुंबईत राहतात, त्या लोकांनी काही स्वयंसेवी संस्था न्यावी, काही CSR फंडातून काही कंपन्यांनी काही गावं दत्तक घेऊन त्यांना मदत करावी. खूप आहे, ज्या ठिकाणी मदत आहे त्या ठिकाणी करतायत, पण CSRचा फंड जे बिझनेसमॅन आहे, जे कंपन्या आहेत त्यांना आमचं आव्हान आहे की जी उद्ध्वस्त झालेली गावं आहेत त्या गावांना त्यांनी मदत केली पाहिजे, अशी आमची मनापासूनची मागणी आहे. आणि आठवले साहेबांना देखील आम्ही पुन्हा जाऊन सांगणार आहे की आज आम्हाला ज्या तक्रारी आल्या आहेत त्या तक्रारी आठवले साहेबांच्या कानावर टाकून मुख्यमंत्र्यांपर्यंत या सगळ्या पोहोचवण्याचं आम्ही काम करू, एवढं मनापासून मी आश्वासित करतो.
हे होते आपल्यासोबत परशुराम वाडेकर, महाराष्ट्र संघटक RPIचे, यांनी मोठी मदत पुण्यावरून या ठिकाणी मोहोळ तालुक्यातील पूरग्रस्त भागांपर्यंत पोहोचवलेल्या इथल्या नागरिकांना आणि ज्या प्रामुख्याने दलित वस्त्या या मदतीपासून वंचित राहिलेल्या होत्या, प्रचंड असं या दलित मजूर वर्गाचं मोठं नुकसान झालं होतं, यांना प्रामुख्याने मदत पोहोचवण्याचं मोठं काम परशुराम वाडेकर साहेबांच्या वतीनं या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. BCC न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.